बघू जरा क्लिअर दिसते. एकच मिनिट, त्यात क्लिअर दिसते का बघू. नमस्कार सर्वांना. नोटिफिकेशन यायला पाहिजे, कुणाला बी नाही आला.
एकदम उभा केलं.
हम्म?
एकदम उभा स्टँड लावला.
आता येतो बसला, बोलू लागा काय मागे गेला. थांबा.
संपला आता.
हम्म?
आता बरं दिसतंय.
नमस्कार सर्वांना. कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा.
ते बस.
नमस्कार, या लाईव्हला सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा सर्वांनी फास्ट फास्ट.
जेवण कर ना.
नमस्कार सर्वांना.
कमेंट करा सर्वांनी फटाफट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कॅमेरा जरा हेच आहे, क्लिअर पाहिजे. मोबाईल यूज तर अशी झालं, मोबाईल यूज दिसत नाही हो जरा क्लिअर. नमस्कार, कमेंट करा कमेंट. दिसते. नमस्कार सर्वांना, कमेंट करा. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सपोर्ट करा चॅनेलला. नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट. झालं का जेवण वगैरे? कुठे गेला गं तू? तिथे ठेवू का हो?
लिंबू कुठं ते?
तुला दिसत नाही. मी आलो पळत पळत लाडक्या बहिणींना, बहिणीने बोलावलं म्हणून. हो का सोमनाथ दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अश्विनी ताई नमस्कार. झालं का जेवण? हो दादा, झालं झालं. तुमचं झालं का? अहो माझा मोबाईलच त्या दिवशी बंद पडलेला, चार दिवस बंदच होता. काल रात्री आणलेला आहे, म्हणून मग फोन वगैरे लाईव्ह वगैरे घेतली नाही. अश्विनी ताई या जेवण करायला. हो दादा, जेवण जेवले मी आत्ताच. सारिका ताईंना पण बोलले लाईव्हला या म्हणून. मोबाईल बिघडलाय हो जरा, दिसत पण नाही व्यवस्थित. कशा आहे तब्येत वगैरे? आई वगैरे कशा आहेत? नमस्कार प्रशांत, झालं का जेवण वगैरे? कसं आहे?
नमस्कार सर्वांना, कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार सर्वांना. राखी भेटली नाही, राखी नाही पाठवू शकत कारण ना चुलते चुलत बहिणी चुलत बहिणीचे मिस्टर ऑफ झाले आणि मामी पण ऑफ झाली ना, त्यामुळे मग नाही पाठवू शकत. मला ॲड्रेस पण भेटले नाहीत ना तुमच्या अगोदर पाठवले असते पण मला ॲड्रेस पण भेटले नाहीत ना. आता घ्यायचे तर मोबाईल पण बंद पडलेला माझा. जाऊ द्या, पुढल्या वर्षी पाठवते का पाठवू आता. सोमनाथ दादा बोला, कमेंट करा कमेंट. दिसतंय का आपलं? बघा ना. सारिका सिस्टरकडे आहे माझा पत्ता. हो माहिती आहे, मी बोललेली ताईंना मी कॉल करीन तेव्हा मला ॲड्रेस पाठवा, पण माझा मोबाईल आहे ना पाच चार पाच दिवस झालं बंदच होता ना, काल रात्री आणलाय. पाठवते मी तरी पण. बर, झालं का जेवण वगैरे? नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट सर्वांनी. आता जरा नवीन मोबाईल घेऊस तवर समजून घ्या, जरा क्लिअर दिसत नाही. लाईव्हला सपोर्ट करा सर्वांनी. सोमनाथ दादा कमेंट करा. नमस्कार सर्वांना. सारिका सिस्टरची राखी भेटली आज मला. हो ना, काय माझीच नाही भेटली तुम्हाला. मी पाठवते तरी पण, जाऊ दे, झालं तर झालं रक्षाबंधन काय. मी ताईंना बोललेली मी कॉल केला ॲड्रेस पाठवा, पण काय मोबाईलमुळे सगळा प्रॉब्लेम झाला माझा. नमस्कार, कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? मी कॉल केला होता, राखी भेटली मग. बर बर ठीक आहे, मी व्हॉट्सअपला पाठवते, व्हॉट्सअपला राखी पाठवते.
कमेंट करा पटापट सर्वांनी. नमस्कार सर्वांना. कमेंट करा पटापट सर्वांनी, कमेंट करा. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? या लाईव्हला पटापट सर्वांनी सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जेवण झाले का? हो, जेवण झालं आमचं. तुझं झालं का प्रशांत जेवण? Bye bye, okay bye bye. हे बघा कसे दिसते.
तुमचे चांगले कॅमेरे आहेत मोबाईल.
हा बघा किती कमेंट आहेत बघा. कॅमेरा काय चांगले आहे. सोमनाथ दादा गेलात काय? कमेंट करा असाल तर. या लाईव्हला सर्वांनी पटापट. थांबा, त्यांची चालू आहे काय बघते. त्यांची झाली. नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? तब्येत वगैरे कशी आहे सर्वांची?
तू कुठे गेला विकू? हा दे ना त्याला. कमेंट करा कमेंट. कॅमेरामुळे सगळं प्रॉब्लेम झाला माझा. नमस्कार सर्वांना, या लाईव्हला सर्वांनी.
पंखा लावलाय.
नमस्कार सर्वांना, या लाईव्ह.
पटापट आलं मगाशी लोक माहितीये, कॅमेरा पण गायब झाला. मग काय तर
काय काय
हसतंय वाटतं.
आता एकदा
आधीपासूनच आहे तसं, आधीपासून नव्हतंच.
नाही आधी.
हा मला पाहिजे, मला नाही माहित.
काय पाहिजे?
सगळं बघते. हा बोला मग, बोला की मग.
बघू दे.
माझं
नाही रे बाबा, दिवाळी ठेवायला.
माझं
हा तुझा बी नको मला. मी गळ्यातून जाऊन घाल ठेवून मोबाईल मध्ये, कळलं का लगेच?
बरं
हा, घ्यायचा नाही मला, मला पाहिजे मोबाईल.
अजून मी कॉम्प्युटर पाच पाच मिनिटावर चालतंय
ते पप्पा आहे ना, तू इंजिनियर आहे माहिती आहे,
कॉम्प्युटर इंजिनियर आहे का भंगारवाला आहे?
तू इंजिनियर आहे माहिती आहे, पण लय मला बोलतो.
इथं नाही का केलं?
हे ॲप बनवायला पाच मिनिटं लागतात.
घरातच घरातच बसून आहे.
ॲप वापरायला पाच मिनिटं लागतात.
मी त्या बारकीची लाड करते म्हणून बाद झालं की ड्रायव्हर.
लॅबमध्ये.
हा सकाळी त्याला बघतच नाही चढतंय माझं.
बघत नाही.
अरे देवा, कुठे गेले ते सगळे? या कॅमेऱ्यामुळे गायब झाले ती लोक माझी. परत येतो
काय बडबडते बाबा?
आणि.